रस्त्यावर चालताना मोबाईलवर बोलू नका, मोबाईलचा वापर करू नका, अशा सूचना वारंवार दिल्या जातात. कारण या मोबाईलमुळे आतापर्यंत अनेक अपघात झाले आणि त्यात अनेकांचे नाहक बळी गेले. तरीही लोक ऐकत नाहीत. काही वेळा या मोबाईलमुळे तुम्हाला मोठी किंमत चुकवावी लागू शकते. त्यामुळे रस्ता ओलांडताना तरी मोबाईल खिशात ठेवा. आता हाच व्हिडिओ पहा ना, यात एक तरुणी आरामात मोबाईलवर बोलत रस्ता ओलांडत होती. यावेळी भरधाव कार आली अन पुढे जे काही झालं ते दृश्य अंगाचा थरकाप उडवणार होतं. हा धडकी भरविणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीच सांगा, चूक त्या तरुणीची आहे की कारचालकाची? व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक तरुणी मोबाईलवर बोलता बोलता घाईने रस्ता ओलांडते. यावेळी एक भरधाव कार तिच्या अगदी जवळ येऊन थांबते. जर कारचालकाने वेळीच ब्रेक दाबला नसता तर त्या तरुणीला आपला जीव गमवावा लागला असता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्याच्या कडेला एक तरुणी मोबाईलवर बोलत उभी आहे. अचानक ही तरुणी मोबाईलवर बोलता बोलता घाईने रस्ता ओलांडू लागते. यावेळी तिच्या बाजूने एक स्कूटी जाते. त्यानंतर मागून एक भरधाव कार येत असते, पण त्याकडे न लक्ष देता ती तरुणी मोबाईलच्या तंद्रीत असते. यावेळी कार अगदी तरुणीच्या पायाजवळ येऊन थांबते, तरी कानावरील मोबाईल ती काय बाजूला करीत नाही. सुदैवाने कारचालकाने कारच्या वेगावर नियंत्रण ठेवीत वेळीच ब्रेक दाबल्यामुळे तरुणीचे प्राण वाचले, अन्यथा तिला मोबाईलमुळे आपला जीव गमवायला लागता असता. या घटनेच्या वेळी कार पायाजवळ येऊन थांबताच तरुणी घाबरते आणि पटकन मागे सरकते. त्यामुळे तिला कोणतीही दुखापत झाली नाही. दरम्यान ही घटना रस्त्यावरील कॅमेऱ्यात कैद झाली आणि आता हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. दरम्यान हा व्हिडिओ रोड सेफ्टी कंटेंट नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे.